जाऊया नागपूरमध्ये. नागपुरात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे विकास ठाकरे अशी लढत आहे. नागपूरची जनता पुन्हा गडकरींच्याच नावावर शिक्कामोर्तब करणार की विकास ठाकरेंना संधी देणार? काय आहे नागपूरकरांचा कौल, पाहूया.
ढगाळ वातावरण आहे आणि काहीसा उष्मा सुद्धा जाणवतो आहे. अगदी तशीच परिस्थिती निवडणुकीत कोण जिंकेल यावरती चर्चा ज्या रंगल्या आहेत त्या चर्चांची आहे. माझ्यासोबत नागपूरचे काही जाणकार पत्रकार, अनुभवी पत्रकार आहेत, त्यांना आपण विचारू. आ, आपल्या सगळ्यांना माझा पहिला प्रश्न एन डी टी व्ही मराठीच्या लागली पैज या कार्यक्रमासाठी पहिला प्रश्न, नागपूर लोकसभेतून कोण जिंकेल, आपल्याला काय वाटतं?
नक्की नितीनजी येणार आणि सर्व आम्ही आतुरतेने वाट बघतो आहे. काम खूप झालेलं आहे, अ, शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे.
मी, मी त्याच्यावर येईन, पण कोण जिंकेल?
आणि हा बिलकुल नितीनजी नक्की.
मुझे भी लगता है सर, नितिन जी ही जीतेंगे.
नितीनजी गडकरी.
नितीनजी निश्चित येणार.
लोकांनी त्यांच्या मनातला मतं टाकलेले आहेत आणि त्यांना माहिती आहे की कोण उमेदवार निवडून येणार आहे.
पण आपल्याला कोण वाटतं?
मलाही वाटतंय नितीनजीच येतील.
नितीन जयराम गडकरी.
मलाही तेच वाटतं, नितीनजी गडकरीच जिंकून येणार आहेत.
हे सस्पेन्स चार तारखेला उघडेल की जिंकून कोण येणार आहे. का बरं इथे दोन कॅन्डिडेट्स होते, नितीन गडकरी आणि अ, विकास ठाकरे काँग्रेसचे, आणि लोकांचा कौल कुठल्या साईडला जाईल आपण आज सांगता नाही येत या घडीला, का बरं तो चार तारखेलाच होईल, पण ॲडव्हान्टेज नितीन गडकरी.
क्या बात है. म्हणजे आमच्याकडे जे पत्रकार आमच्यासोबत आज चर्चेला आलेले आहेत त्या सगळ्यांचा कल कुठेतरी, अ, एका दिशेने जाताना दिसतोय, पण या सगळ्यांना हाच उमेदवार जिंकेल असं का वाटतोय हा प्रश्न सुद्धा त्यांना टाकूया.
अ, नितीन गडकरींचं एक स्टेचर जे नॅशनल लेवलला झालेलं आहे, त्यांचं युनियन मिनिस्टर म्हणून त्यांचं जे काम अ, लोकांनी बघितलेलं आहे, पण त्याच्याच व्यतिरिक्त नागपुरात त्यांच्यापासून लोकांना काही अपेक्षा होत्या त्या कुठेतरी पूर्ण झालेल्या नाही आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं असं वाटतं की अ, एकदम क्लिअर नाही आहे, त्यांची काही लीड थोडी कमी होऊ शकते.
वस्त्या वस्त्यांमध्ये ज्यावेळेस बघतो तर अ, इकडे अ, विकास ठाकरे पण होते आणि नितीन गडकरी पण. पण नितीन गडकरींच्या याला जे लोकांचा प्रतिसाद होता खूप अ, जास्त होता, त्याच्यामुळे त्या दिवशीपासून आणि मतदानाच्या दिवशी सुद्धा दिसला, त्याच्यामुळे असं वाटतं की नितीनजी गडकरी येतात.
आपण, आपण काय सांगाल?
नाही, विकास ठाकरेंच्या नावातच विकास आहे, इकडे केलेला विकास आहे, हा दोन विकासामधला फरक आहे. आणि लोकांनी सरळ सरळ जो दृश्य विकास आहे, शिक्षण, आरोग्य, सगळ्या क्षेत्रामध्ये नितीन गडकरी जो विकास केला तो हात कंगन को आरसी क्या और पढ़े लिखे को फारसी क्या, ते सांगण्याची गरज नाही.
नितीनजी गडकरींचं व्यक्तिमत्व हे राष्ट्रीय स्तरावरचं आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरचं आहे आणि त्याच्या तुलनेत विकासजी ठाकरे जे आहेत ते थोडे कमी पडत आहेत असं मला वाटतं.
आणि त्या त्यांची सर्वसमावेशक जीवनशैली, प्रत समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये त्यांचा जो वावर आहे, त्यांच्यासाठी केलेली कामं आहे आणि त्यांचा जो स्वभाव आहे राजकारणात, आता एवढे वाद सुरू आहे शहरामध्ये, अ, देशभरामध्ये, पण त्या वादात कुठेही ते पडलेले दिसले नाही. आरोप प्रत्यारोप कुणावर करत नाही, काही नाही. त्याच्यामुळे हा जो त्यांचा जो स्वभाव आहे आणि राजकीय कामाची शैली आणि धडाका कामाचा, या भरोशावर त्यांचं नेतृत्व मोठं झालेलं आहे आणि तेच निवडून येणार.
सर, तुम्हाला काय?
अ, मला मला स्वतःला असं वाटतं की यावेळेस अ, एक बघा की वि- काँग्रेसनी अतिशय चांगला कॅन्डिडेट विकास ठाकरेच्या रूपात अ, गडकरींच्या अगेन्स्टमध्ये दिला आणि अ, जसं रणजित अ, जी मगाशी मद- म- म्हणाले की स्थानीय मुद्द्यांचा तेवढी उकल झाली नाही, स्थानिक मुद्द्यांना तसा न्याय मिळाला नाही आणि अ, नितीन केवळ नितीन गडकरी होते हां म्हणून ते निवडून येतील हा एक त्याच्यामधला भाग आहे. कारण नितीन गडकरींचा हा विकास कामांचा भाग सोडा, पण अ, ते ॲक्सेप्टेबल आहे सगळ्या कम्युनिटीमध्ये.
अ, जीतेंगे इसलिए कि भी मुद्दे जो है पुराने ही थे, जो चार इशू है, दलित, मुस्लिम, कुनबी और संविधान वाला, ये दो हज़ार उन्नीस में भी था और ये इन विषयों को बिल्कुल उन्होंने मात दिया था. अ, इस बार कुछ चैलेंजेस है, उसमें ये भी है कि बीजेपी के ही कुछ लोगों ने बीजेपी उम्मीदवार के अगेंस्ट में काम किया है और हलवा वाला विषय वगैरह आया था और भी दो तीन विषय है, तो इससे मार्जिन कम होगी ये मुझे लगता है, पर जीतेंगे गडकरी जी.
कारण त्यांनी काम भरपूर केलेलं आहे आणि अ, शहरातला जो एक अ, सामान्य माणूस आहे त्याला सुद्धा नितीनजी माहिती आहे की त्यांचं सामाजिक बांधिलकी आणि ब- बरीच कामं त्यांनी केलेली आहे, यश मिळवून दिलेलं आहे शहराला. आणि नागपूर हे जगाच्या पाठीवर आज बघायला मिळतं आहे. असं नाही, लोकल टू ग्लोबल जरी आपण अ, बोलायला गेलो तरी पण नागपूरची आपली एक अमिट छाप आहे आणि ती नितीनजींमुळे आहे.
आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तर कोण जिंकेल, का जिंकेल आणि कितीने जिंकेल ही चर्चा रंगलेली आहे. चार जूनला फार अवधी नाही आहे, पण नागपुरातून अ, लागली पैज या माध्यच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही कानोसा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, N D T V Marathi, Nagpur.